नाही, पण सध्या तर त्यांनी काय सोळा हजार हेक्टर काहीतरी विकली.
shhaumharaj जे आहेत, विद्यमान shhaumharaj, ते कसं आहे त्यांच्यापर्यंत पोचणं जरासं अवघड होईल.
आणि राधानगरी धरण बांधलं, ठीक आहे, आणि काळामवाडीचं पाणी हे कालव्यामार्फत नदीला आणलं, दुधगंगा वेदगंगा, त्यामुळं कागल तालुका संपूर्ण आज ऊस शेतीकडे वळलेला आहे. आणि
पहिलं मतदान आहे गड्याचं.
आणि त्यांचा आमच्यावर हाक आहे. मंडलिक साहेब आमचं दाताच आहेत. त्यांनी आमच्या आणणाऱ्या आमच्या दुखी सुखीला सगळ्याला साथ त्यांचीच आम्हाला आहे.
आता निवडणूक लागले, आता तुम्ही
आता निवडणुकी लागली म्हणून म्हणत नाही, काय आमची झोपडी होती तेव्हापासून आम्ही त्यांच्याकडे आहे.
हं.
करायचं आणि ह्या लोकांनी पैसे घेऊन ते पॅलेस दाखवायचे, हा चुकीचा चुकीचा असं मला तरी वाटतं.
तुम्हाला म्हणजे असं तुम्हाला म्हणायचं की दर्शक हो नमस्कार, डिजिटल कोल्हापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्याच्या एकदम दक्षिण भागामध्ये आपण ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी आलेलो आहोत मुरगुड या गावी. मुरगुड हे गाव तसं राजकीय एक वेगळी ओळख आहे, मंडलिक साहेबांचं गाव आहे आणि इकडल्या भागामध्ये याच्या आधीही आपण काही ग्राउंड रिपोर्ट्स घेतलेले आहेत. आज नेमकं आता प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे, चेहरे उमेदवारांचे आता डिक्लेअर झालेले आहेत. महाविकास आघाडीकडून छत्रपती shhaumharaj रिंगणामध्ये आहेत, विद्यमान खासदार सदाशिवराव मंडलिकांचे चिरंजीव संजयदादा मंडलिक सध्या शिंदे गटाकडून रिंगणामध्ये आहेत आणि त्याचबरोबर अजून काही उमेदवारही चर्चेमध्ये आहेत. अजून फॉर्म भरलेले नाही आहेत, परंतु सध्या वातावरण निर्मिती केली आहे सगळ्या उमेदवारांनी, परंतु त्याच्या आधी नेमकी भागामध्ये हवा कुणाची आहे हे जाणून घेण्यासाठी आपण मुरगुड या गावी आलेलो आहोत. पहिल्यांदा तुमचं सर्वांचं स्वागत डिजिटल कोल्हापूरवरती. लोकांची मतं जाणून घेण्यासाठी आम्ही गावोगावी जातोय. आता तुमच्याकडे येतो, गावचीच का? मुरगुड गावचे. मुरगुड गावामध्ये मॅक्झिमम एक गट्टा मतदान एकाच बाजूला दिसतंय असं आहे का? वातावरण तसंच आहे?
मुरगुडमध्ये एक टक् म्हणजे एकसारखं संजय दादांना मतदान पडणार, कारण दादांनी खासदार झाल्यापासून मुरगुडसाठी खूप निधी दिला आहे.
मतदान पण
आज मुरगुडमध्ये आ- इत- जितके विकास कामं झाली सगळी संजय दादांच्या वि- माध्यमातून झालेली आहे. आज शिवाजी महाराजांचा पुतळा असेल किंवा हा हा महाराजांचा पुतळा ज्यावेळी दादा म्हणजे खासदार झाले त्यावेळी पहिल्यांदा दादांनी सांगितले की आम्ही शिव मुरगुडमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा बसवू.
आपण जिथं आता बसलोय हा हा एरिया,
दादांनी हा पुतळा बसला आणि हा पुतळा बसला मुरगुडच्या वैभवात एक भर पडलेला आहे. आणि अजून अशी बरीचशी कामं, विकास कामं दादांनी आपल्या मुरगुडमध्ये दिलेली आहेत संजय दादांनी.
त्यामुळं का वाटते आता एकंदरीत हे मुरगुडचं झालं साहेब. माझा मुद्दा काय की लोकसभा हा जवळजवळ सहा विधानसभा मतदारसंघांचा मिळून आपला एवढा मोठा जवळपास साडेबाराशे गावं आहेत या मतदारसंघामध्ये, तर एकंदरीत यातून काय वाटेल की काय होईल वातावरण एकंदरीत लोकसभेचं?
दादा खासदार झाल्यापासून कोल्हापूर जिल्ह्यासाठी दादांचा वेळ असतो, कारण दादा जरी संसदेत असले तरी जिल्ह्यासाठीच थोडाफार दादा वेळ देत वेळ देत असतात. कारण कोरोनासारखा भयंकर आलेला रोग असेल त्यावेळी दादांनी हा त्यानंतर
मी हाच प्रश्न आता घेणार होतो, तुम्ही म्हणत होता म्हणून की लोकांची तक्रार ही होती की लोकांच्यापर्यंत पोहोचलेली नाहीत दादा.
नाही नाही तर कोरोनामध्ये दादा होतेच ना आमच्यासोबत. कोरोनामध्ये दादांनी सुसज्ज बेड सुविधा करून दिल्या किंवा कोरोनामध्ये रुग्णांना अत्यावश्यक सेवा देण्याचं काम दादांनी करून दिलं. त्यानंतर पूर असेल दोन हजार एकोणीसचा वीसचा पूर आलेला, त्या पुरामध्ये दादा स्वतः बोटीमध्ये येत होते म्हणजे अक्षरशः दादा स्वतः बोटीमधून फिरून लोकांच्यापर्यंत पोहोचत होते. अशा पद्धतीने दादांचं कार्य आहे.
म्हणजे एकंदरीत दादांचा संपर्क होता असं तुम्हाला म्हणायचं आहे. खूप साऱ्या त्याबद्दलच्या तक्रारी आहेत, परंतु त्याची उत्तरं मला वाटलं होतं की
आता तक्रारी असं म्हणण्यापेक्षा ज्यांना विकास काम दिसत नाही तीच लोक तक्रार करतात, पण ज्यांना विकास दिसतो ते लोक तक-, दादांच्यावर कोण बोलत नाही.
हा हा का विकास काम दिसत नसेल, काय वाटतं तुम्हाला?
नाही, कसं आहे, दादांचं कामच तसं आहे की आपलं काम करायचं पण प्रदर्शन करायचं नाही, हे मेन महत्वाचं आहे.
हा, म्हणजे त्याची मांडणी जाहिरातबाजी करायची नाही आपण.
हा, जाहिरातबाजी कधीच केली नाही आजपर्यंत, सदाशिवराव मंडलिकांनी पण केली नाही आणि त्यांचे चिरंजीव आता विद्यमान खासदार आपले संजय दादा मंडलिक आहेत त्यांनी पण कधी केली नाही.
बर,
त्या लोकांच्यात म्हणजे काम करायचं आणि मी फोटोबाजी करायला, नारळ वाढवायला, उद्घाटन करायला तिथं जाणे असं हे करणे ते कधीच केलं नाही त्यांनी.
त्यामुळे तुम्हाला वाटते की यांचं काम ऑलरेडी झालेलं आहे, परंतु त्याची काय म्हणतात ते जाहिरातबाजी कधी झालेली नाही. एकंदरीत तुम्हाला तरुण म्हणून काय वाटतंय? आता तुम्ही वेगळ्या मित्रांच्या ग्रुपमध्ये फे भेटत असाल, फिरत असाल, आत्ताचं वातावरण लोकसभेचं, अजून फॉर्म भरायचे आहेत पंधरा तारखेनंतर, तर वातावरण अजून वेगळं होऊन जाईल, तर काय होईल या निवडणुकीमध्ये?
नाही, ह्याच्यात कसं आहे, पुरोगामी नेतृत्व आणि सदाशिवराव मंडलिकांचा संघर्ष हे बघायला मिळणार आपल्याला. जसं दोन हजार नऊला राजाविरुद्ध प्रजा झाली होती, तसंच दोन हजार चोवीस राजाविरुद्ध प्रजा होणार.
तशी ही निवडणूक होईल असं म्हणायचं.
आणि कसं आहे, इथं सदाशिवराव मंडलिकांचे चिरंजीव विद्यमान खासदार आहेतच आपले, हे कागल तालुका असू दे नाहीतर पाच सहा तालुके असू द्यात, त्या सं संपर्कात आहेतच.
हा
पण कसं आहे, shhaumharaj जे आहेत विद्यमान shhaumharaj, ते कसं आहे त्यांच्यापर्यंत पोचणं जरासं अवघड होईल. तसंच सदाशिवराव मंडलिकांनी गोरगरीब जनतेच्या मुलांसाठी आश्रमशाळेची आश्रमशाळा स्थापन केली. इथं का केली, कारण त्यांना मोफत शिक्षण मिळावं. पण त्या मुलांना जर आम्ही कोल्हापूर दाखवायला गेलो तर पॅलेसमध्ये जायला आम्हाला पन्नास रुपये तिकीट काढायला लागणार,
बर, म्हणजे हा हा ओके.
मग हे नको आहे आम्हाला.
ज्या आश्रमशाळेमध्ये गरीब मुलांची मुलं शिकतात तिथं तिकीट काढावं, ही तक्रार आहे तुम्हाला.
आता मी हां हां मग ते कसं होणार, इथं तुम्ही मोफत शिक्षण देताय, तिथं पॅलेसला तुम्हाला जायला तिकीट का काढायला लागतं?
ओके. माझा प्रश्न यालाच धरून आहे, आता मी सगळ्यांच्याकडे जाणारच आहे की काही ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट्स घेताना लोकांच्या निगेटिव्ह कमेंट्स सध्याच्या विद्यमान खासदारांच्याबद्दल ऐकायला मिळालं, परंतु तुम्ही काय म्हणताय की त्यांची कामं झाल्यात परंतु त्याची जाहिरातबाजी झाली नाही. मग सध्या आता या प्रचारामध्ये या कामांचा मुद्दा सगळ्यात जास्त हायलाईट होईल मंडलिक साहेबांचा की मोदींच्या धोरणांचा होईल?
मोदी धोरण हे आहेच, केंद्रामध्ये मोदी पाहिजे, त्याशिवाय विकास होणं शक्यच नाही. त्यासाठी
त्यासाठी तोही एक एक मुद्दा आहे.
विकास करायचा असेल तर मोदी लागणार, मोदी पाहिजे असतील तर संजय दादांना निवडून देणं हे गरजेचं आहे.
त्यामुळे तुम्ही तुमच्यासारखे तरुण तरी त्यांना सध्या त्यांच्या पाठीमागे आहात.
आम्ही मोदी सोबतच आहे.
काय वाटतंय तुम्हाला? गावचेच आहे? गावचे जास्तीत जास्त.
हो,
बरं, एकंदरीत लोकसभेबद्दल काय वाटतंय?
काय नाही, संजय दादांचं, संजय दादा माझं पहिलंच मतदान आहे, पहिलंच मतदान आहे.
कितवं मतदान कितवं आहे तुमचं? पहिलंच मतदान आहे. बरं, म्हणजे राजकारणामध्ये फार चांगली आवड आहे, रस आहे.
नाही, फारसं नाही पण आहे, संजय दादांच्या संजय दादांना पहिलं मतदान मी करणार.
यावेळी पहिलं मतदान तुम्ही संजय दादांच्या पाठीमागं आहात. काय मुद्दा आहे, म्हणजे काय प्रत्येक नेत्याचा काहीतरी एक मुद्दा आपल्याला भावलेला असतो, लोकांना काहीतरी एक आवडलेलं असं गोष्ट की बाबा या माणसाची ही लढाई चांगली आहे किंवा हा शेतकऱ्यांसाठी चांगला लढतो, हा आमच्या गरिबांसाठी हे प्रॉब्लेम्स घेऊन याच्यावरती लढलेला आहे, आमच्या तरुणांच्या बेरोजगारीवरती लढलेला आहे, असं काहीतरी मुद्दा असेलच.
आता कसं आहे, संजय दादांना जर भेटायचं झालं तर तुम्ही मुरगुडमध्ये भेटू शकताय, चिमगावमध्ये त्यांचं घर आहे, चिमगावमध्ये भेटू शकताय, हमीदवाडा कारखान्यावरती ते असतात, हमीदवाडा कारखान्यात कोल्हापूरमध्ये तुम्ही कुठेही भेटू शकताय.
म्हणजे सहजपणे अवेलेबल असतात, कुठल्याही अडचणी घेऊन जाऊ शकताय,
हां, आज shhaumharaj जर खासदार झाले कुठे भेटायचं तुम्ही सांगा, कुठे भेटू?
तुम्हाला ती अडचण आहे.
हां, shhaumharaj आता माझं काम म्हणजे काय क- जिल्ह्याची कामं असतील, कुठले कोणाचं पण काम असेल, काही असेल, बाबा दवाखान्यात असेल. आता क- कोरोनामध्येच मी एक पेशंट घेऊन गेलो, संजय दादांनी लगेच आयुष्य म्हणजे बेड वगैरे अवेलेबल करून दिला. समजा भविष्यात हा कुठलीही रोगराई आली, शाहू महाराजांच्याकडे कसं जाणार, कसं पोहोचणार, त्यांच्यापर्यंत कसं पोहोचणार आपण?
मी तरुण म्हणून तुम्हाला ही एक अडचण वाटते की त्यांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांची अवेलेबिलिटी असणं थोडीशी अडचणीची गोष्ट आहे. इतर ठिकाणी मी फिरताना त्यांच्याबद्दलचे निगेटिव्ह मुद्दे आले, परंतु त्याला काहीतरी उत्तर आहेत, कारण शेवटी ते लोकप्रतिनिधी आहेत, खासदार म्हणून एवढ्या मताधिक्यानं निवडून आलेत, लोकांनी त्यांच्यावरती एवढं प्रेम दाखवलं, याचा अर्थ त्यांचं काहीतरी काम असणार आहे. यांच्या मताप्रमाणे तसंही धरलं तर ते लोकांच्यापर्यंत पोहोचलं नाही जाहिरातबाजीतून, त्यामुळे ते काम दिसलं नाही, परंतु त्यांचं काहीतरी काम आहे. तर मग त्यांच्यातले कुठले मुद्दे ते हायलाईट करतील आणि जेणेकरून या निवडणुकीमध्ये लोकांना ते भावतील?
ते गरिबांचे कैवारीच आहेत.
मंडलिक आता
मंडलिक घराण्याचं काय गरिबांचं कैवारी आहे.
सदाशिवराव मंडलिकांना पूर्ण जिल्हा म्हणजे
पूर्ण जिल्हा नाही, महाराष्ट्र अखंड ओळखतोय आणि त्यांचं चिरंजीव, त्यामुळं काय प्रश्नच नाही.
हा हो हा
आणि त्यांच्या पाठीशी हसन साहेब मुश्रीफ अगदी ह्याच्यासारखे वाघासारखे आहेत, त्यामुळं शंभर टक्के ते येणार निवडून.
त्यामुळं वाटतंय असं होईल.
हा हा शंभर टक्के.
एकंदरीत आताच राजकारणाचे प्रचाराची जी सध्याची दिशा आहे, अजून खूप प्रचार रंगायचा आहे, म्हणजे जी हवा जी म्हणतोय वातावरणात अजून रंगत यायला पाहिजे, तापायला पाहिजे, इतकं आपल्याला दिसत नाही. परंतु सध्याचे वातावरण म्हणजे आता पहिल्यांदा तिकीट डिक्लेअर झाला असेल शाहू महाराज, त्यामुळे असेल की जिल्हाभर त्यांच्या एक नावाची चर्चा सुरू झाली आहे. आता मंडलिक साहेबांचा प्रचाराचा दिशा मग कशी असेल?
प्रचाराची दिशा आता इथं कोण विरोधकच नाही, विरोधकच नाही.
तालुक्यात.
मुश्रीफ साहेब आहेत, के पी साहेब आहेत, ए वाय पाटील आहेत,
महायुती म्हणून सगळा गट एक स्ट्रॉंग आहे.
सगळा गट एकत्र आहे हो, त्यामुळे सगळी एकच आहेत ना, त्यामुळे काय भानगडच नाही.
मला एक काका असा प्रश्न विचारायचा की आता तुम्ही एवढे जाणते आहात, कित्येक राजकारणाच्या पिढ्या बघितल्या असतील तुम्ही, याचा संदर्भ घेऊन आत्ताची जी नीतिमत्ता जपणारी काही राजकारणी असतात, उगाचच कुठेही भडकपणा करणं करणं किंवा उगाच कुठल्याही कॉन्ट्रोवर्सीमध्ये न जाता आपलं काम करत राहणं, अशा प्रकारचे नेते कुठले आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये?
मग स- स- सदाशिव मंडलिक होते, त्यांचे चिरंजीव पण आहेत, sanjaymandalik तसेच आहेत, असं मुश्रीफ साहेब आहेत, के पी पाटील साहेब आहेत.
तसेच त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की सध्या या निवडणुकीमध्ये संजयदादा मंडलिक, प्राध्यापक संजयदादा मंडलिकांच्या पाठीमागे तुमच्यासारखे लोक आहेत.
मुरगुडमध्ये चांगला एक वेगळे मुद्दे मला मिळत आहेत. काय वाटतं काका, गावचे जात?
होय, काय संजय दादा म्हटली काय आहे, अगदी विद्यार्थी दशेपासून त्यांना समाजकारण राजकारणाची आवड आहे आणि बरेच वर्षी त्यांनी राजकारण समाजकारण केलंय आणि आपले काय बडे कधी काही त्यांनी गाजवली नाही. सर्वसामान्य असला माझ्यासारखाच कार्यकर्ता खांद्याला खांद्याला लावून आमच्यापाशी बसतात, लगेच हाक मारणे, ओळख करून घ्यायची, आम्हाला कुणाच्या मार्फत जायची काय गरज नाही. आणि बरेच वर्ष आम्ही त्यांचं काम करतोय आणि ते कामात मग्न असतात आणि कामासाठी त्यांची तळमळ आहे, बाकी प्रसिद्धीसाठी कुठल्याही प्रकारची त्यांची तळमळ नाही.
एकंदरीत तुमच्या गावात असल्यामुळे, तुमचा गट असल्यामुळे तुम्हाला हे वाटत असेल, परंतु तुमच्या आता पाहुणपे जिल्हाभर आहेत, पसरलेले आहेत, त्यांच्याकडून काय वाटतंय एकंदरीत वातावरण लोकसभेचं काय होईल?
बरोबर आहे, त्यांच्याकडे काय काय लोक गेले जातात, सगळे काम करून घेतात, त्यांना कुणाला काही निगेटिव्ह भाषा काही बोलत नाहीत ते. या बाबा तुमचं काम करूया सांगतात. आपल्या परीने जे काम करायचंय त्या घराण्याला सवय आहे की आपल्या परीने जे जे काम त्यांची
ही साहेबांची शिकवण आहे हो, साहेबांची शिकवण आहे.
काम कामात राहणं.
शिकवण आहे, कामात राहणे, काम करणे आणि कामात कायम कसूर कधी करत नाहीत ते. आणि लोक काय करतात, त्यांचा प्रपोगंडा करायचं काम करायचं चालू आहे फक्त, ते काम करत नाहीत, काय बोलत नाहीत आणि पैसे कुठे खायचं, भ्रष्टाचार करणे असल्या काय त्यांच्याकडे भानगडी कधी नाही.
आणि भ्रष्टाचारी नाहीत, भ्रष्टाचार नाहीत.
आणि पैशासाठी कधीच त्यांच्या वडिलांनी पण आणि त्याने पण कधी काय काम केलं नाही.
दादा हा बोला बोला.
बघा, मुश्रीफ साहेब मंडलिक साहेबांची शिकवण त्यांना होती, परत मुश्रीफ साहेबांची जास्त शिकवण त्यांना, आणि मुस्लिम साहेबांच्यामुळे ते कामाला जास्त लागले आणि काम करताय मुस्लिम साहेबांच्या पाया पाय ठेवून.
हा, त्यांचाच आदर्श ठेवून ते काम करतायत, त्यामुळे त्यांचं काम फार पारदर्शक आहे असं तुम्हाला म्हणायचंय.
हा हा
तुम्हाला काय वाटतंय काका, गावचेच आहात, सगळे गावचाच गट दिसतोय, काय वाटतं लोकसभेत काय होईल यावेळी?
सगळे गावचे मुरगुडचे मुरगुड सगळे. हा ते एक नंबर संजय दादा.
कशावर म्हणजे काय मुद्दे आहेत दादांचे? आता जसं त्या तरुणांनी सांगितलं काय काय भावलेले मुद्दे त्यांचे.
म- मंडलिक साहेबांच्यामुळे, त्यांच्या वडिलांच्यामुळे त्यासनी त्याला जास्त आहे.
हा, सदाशिवराव मंडलिक असे कैलासवासी सदाशिवराव मंडलिकांच्या बद्दल प्रत्येक राजकारणी फार आदरानंच बोलतो, त्यांचं काम आणि त्याबद्दलच्या गोष्टी आदर्श म्हणून दिल्या जातात, ते संस्कार त्यांच्यावरती आहेत असं एकंदरीत तुम्हाला म्हणायचं आहे.
हो, आदर्श मोठा मोठा आदर्श तो साहेबांचा.
हा, ते घरचे संस्कार त्यांच्यावरती आहेत, त्यामुळे ते एक राजकारणामध्ये वेगळी हे ओळख निर्माण करतायत असं म्हणायचं आहे तुम्हाला.
त्यामुळे
या भागाचं हा
तिने तर कामं केली मुरगुडा मुरगुडात म्हणजे घरकुल योजना असते, कुठल्या कुठल्या पण योजना असते, ऐकून घ्या तरी लोकांनी बऱ्याच म्हणजे याचा फायदा झाला इथे लोकांनी, म्हणजे कामं लोकांनी झाले.
हा मी आता ह्याच मुद्द्यावरती येणार होतो. हा,
त्यामुळं संजय दादा संजय दादा.
एकंदरीत वाटतं मी हाच मुद्दा घेऊन परत तुमच्याकडे येतो की आपल्याला सगळ्यात जास्त गरजेचं काय असतं की लोकप्रतिनिधी आपण जे निवडून दिलेले असतात यांनी आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, पुढाकार घ्यायला पाहिजे. आपल्या इकडे जे विकास कामं असतात, छोटे मोठे रस्ते असतील किंवा लहान मुलांच्या आरोग्यापासून, शाळेंच्यापासून इतर योजनांच्या पर्यंत लक्ष देणारा नेता असायला पाहिजे. तर अशी कामं दादांच्याकडनं झालेत का?
झाले झाले अगदी योग्य प्रकार योग्य पद्धतीने झाले.
खूप साऱ्या तक्रारी त्यांच्याबद्दल मग याच्याबद्दल येतात की कामांच्या बद्दल काही झालेलं नाही आहे त्यांचं लक्ष.
नाही नाही, ते विरोधक ते जे आहेत ते विरोधक बोलतात.
आता अनाथशाळा ते चिमगावमध्ये त्यांनी चालू केली आहे.
तिथे सगळी मुलं त्यांना चाळायला शिकवायला लागली, गोरगरिबांची ते सगळी. तर शाहू महाराजांनी ते आता महाराजांनी काय केले तिथे, ही मुलं जर तिकडे घेऊन जायचं असलं तर पॅलेसमध्ये ते पॅलेस, हां ते पॅलेसमध्ये जाऊन गेलं.
हा, ती एक अडचण त्या तरुणांना सांगितली. कशाच्या कशाच्या
शिक्षण संस्था त्यांच्या पंचवीस आहेत.
शाळेच्या
हळदी, कापशी, अखंड कागल तालुक्यात, कर करवीर तालुक्यात भर भरपूर त्यांच्या पंचवीस शाखा आहेत. महाविद्यालय आहे, I T I कॉलेज आहे.
म्हणजे एकंदरीत शिक्षण क्षेत्रात केलेलं काम आहे, परंतु त्यांनी त्याच्याही कधी भपकेबाजी केली नाही असं तुम्हाला म्हणायचं. काय वेगळा विकास कामांचा मुद्दा जेणेकरून हा
भपकेबाजी कधी करायचं नाही हो, भपकेबाजी कधीच करायचं नाही साहेब.
बोला बोला.
त्यांच्या पंचवीस शाखा आहेत. मी पण त्यांच्याच शाळेत शिकलेला एक विद्यार्थी आहे. मी आज इंजिनिअरिंग केले. मी त्या दहावीपर्यंत मी त्यांच्या शाळेत शिकलो विनामूल्य. एकही रुपया ते पंचवीस शाखेमध्ये त्यांच्या एकही रुपया फी नाही, विनामूल्य त्यांचं शिक्षण आहे. आणि निगेटिव्ह तुम्ही जे आता म्हणताय सारखं सारखं निगेटिव्ह वातावरण, निगेटिव्ह वातावरण, काही काय वातावरण निगेटिव्ह आहे? काही नाही. संजय दादा हे नेहमी मुरगुडमध्ये असतात, सर्वांना भेटतात, त्यांच्या कामातून ती वेळ काढून आम्हाला भेटतात. आणि हां,
सगळ्यांच्या कामासाठी अवेलेबल असतात आणि त्याच्यासाठी पुढाकार घेतात, हा एक मुद्दा आहे.
आज त्यांची छत्र छत्रपती शाहू महाराजांच्या विरोधात म्हणजे लोकसभेला ते उभारलेले आहेत. आम्ही शाहू महाराजांच्या पूर्व म्हणजे राजेश शाहू महाराजांचा आम्ही पण आदर करतोय, आदर करतोय. त्यांनी राधानगरी धरण बांधलं, ठीक आहे बांधलं, पण सदाशिवराव मंडलिकांनी काळामवाडीचं पाणी हे कालव्यामार्फत नदीला आणलं, दुधगंगा वेदगंगा, त्यामुळं कागल तालुका संपूर्ण आज ऊस शेतीकडे वळलेला आहे. आणि आज आणि आज पाच ते चार ते पाच साखर कारखाने या कागल तालुक्यामध्ये फक्त संजय दादांच्यामुळे आज उभा आहेत, एवढं मला म्हणायचं आहे.
पहिलं मतदान आहे गड्याचं, केवढा अभ्यास आहे राजकारणाचा.
कारण मी पण आज शेती करतोय, मंडलिक साहेबांची जी पुण्य आहे.
मंडलिक साहेबांच्या पुण्याईमुळे, मंडलिक साहेबांच्या पुण्याईमुळे.
या पुढं गावचे बर नाही, फार छान मुद्दे मांडतोस म्हणून मी तुझ्याजवळ अजूनपर्यंत थांबतोय.
आणि नाही, मला माझं संजय दादांच्यावरती खूप म्हणजे आदरच आहे, कारण त्यांनी जे दिलेलं म्हणजे आपल्याला आजपर्यंत जे काय आहे त्याची परतफेड करण्याची आज ही वेळ, हीच हीच ती वेळ आहे युवकांची तरी.
हीच ती वेळ आहे असं तुला वाटतं? नाही, आता हे या तरुणाईच्या उत्साहावरनं एक गोष्ट कळते की बाबा ज्या कामांसाठी त्यांना डावललं जाते किंवा हे केलं नाही असं म्हणतात, म्हणजे या भागात त्यांनी पुरावे देऊन काही गोष्टी अशा दाखवल्या की हे केलेलं आहे आणि त्यामुळे असेल की ती एक तळमळ आहे तुझ्या आतमधली की ही धडपड, ही गोष्ट कुठेतरी आपण पुढे आणायला पाहिजे. मुळात हीच तर गोष्ट असते लोकप्रतिनिधींची की लोकप्रतिनिधी स्वतः कधी आपली कामं सांगत नाही, त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांच्यापर्यंत ती कामं जी पोहोचलेली आहेत. तुम्हाला कोणाला वेगळा मुद्दा बोलायचा आहे तर ती मुद्दा इथं खूप सारे लोक जमतात, परंतु जास्त मुद्दे कोणी मांडायला तयार होत नाहीत. परंतु अजून कोणाला वेगळा मुद्दा?
अजून माझ्याकडे एक मुद्दा आहे.
चांगलाच अभ्यास आहे. बर
रा राजेश शाहू महाराजांची सव्वीस हजार हेक्टर जमीन होती.
बर
हे लोकांचे म्हणणे म्हणजे आता म्हणजे आपले आप मी कायम बाहेर संपर्कामध्ये सगळ्या लोकांच्या मध्ये फिरत असतोय, युवकांच्या मध्ये पण असतोय, ज्येष्ठ नागरिकांच्या मध्ये पण असतोय. राजेश शाहू महाराजांची ही सव्वीस हजार हेक्टर जमीन होती असं लो म्हणजे मला पण काय फिक्स माहीत नाही, मी पण काय अभ्यास केलेला नाही, पण सध्या तर त्यांनी काय सोळा हजार हेक्टर काहीतरी विकलेली आहे असं म्हणजे लोकांच्या मध्ये असं जे आता धुसफूस म्हणजे चालू आहे की सव्वीस हजार हेक्टर छत्रपती शाहू महाराजांच्या घराण्याने जमीन विकली.
बर
मग त्या म्हणजे ही जमीन विकणे किंवा हे संपत्ती विकणे म्हणजे शाहू महाराजांची आमची राजेश शाहू महाराजांचे विचार विकल्यासारखेच ही गोष्ट आहे.
पण माझ्या माहितीनुसार सव्वीस हजार हेक्टरमधील सोळा हजार हेक्टर ही त्या घराण्यानं आजपर्यंत जमीन विकलेली आहे.
एकंदरीत तुम्हाला कुठेतरी ऐकायला मिळालं चर्चेनुसार असं वाटतं आणि त्यामुळे वाटतं की हा कुठेतरी विचार पण विकला गेला आहे आणि हा एक तुम्हाला असणारा विरोध आहे. तरुण म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचले माहिती, आता मला याचा संदर्भ माहित नाही, परंतु असूही शकेल आणि असं जर असेल तर तुम्ही म्हणता तसं राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांना कुठेतरी तिथं तिलांजली दिल्यासारखं वाटत असतं.
आम्ही पण राजेश शाहू महाराजांना मानणारी लोक आहे, म्हणजे राजेश शाहू महाराजांचा आम्हाला आदरच आहे.
साहजिक आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राजर्षी शाहूंना कुणीही टाळू शकत नाही, कारण त्यांनी केलेल्या विकास कामामुळे जिल्ह्याचं
पण राजकारण राजकारण वेगळं आणि घराणेशाही वेगळी.
साहजिक
राजकारणात असेल तर आज पण किंवा इथून पुढच्या निवडणुकीला मी संजय दादांनाच मतदान म्हणजे राजेश शाहू कधी कधी असेल संजय दादांनाच मी मतदान करणार.
नाही. आता मुळात इथं आल्यानंतर आम्हाला भावलेली गोष्ट ही होती की आम्ही हेच विचार करू की किती भारी हे बनवलं गेलंय.
नाही, हे संजय दादांच्या कृपेमुळे झाले, म्हणजे दोन तीन वर्षापूर्वी झालेलं आहे. संजय दादा खासदार होते, म्हणजे खासदार त्या खासदार फंडातूनच हे झाले. परत नगर आमची नगरपालिका आहे ती बी सुशोभीकरण किंवा हे रस्ते असतील, बाजारपेठमध्ये तुम्ही एकदा जाऊन या, ती बाजारपेठ बघा.
चांगला अभ्यास आहे. काय नाव काय सध्याच्या लोकसभेच्या निवडणुकीवरती आम्ही प्रश्न घेतोय की सध्या संजय दादा मंडलिकांच्या बद्दल काय होईल किंवा शाहू महाराज विरोधामध्ये सध्या उभा आहेत, तर एकंदरीत याबद्दल काय होईल आणि वातावरण कसं आहे?
हां, सांगतो तुम्हाला कसं आहे.
आम्ही पकडतो.
अ, व्यक्ती म्हणून आणि राजे, व्यक्ती आणि राजे यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. राजे ते राजे, तुम्हाला किती कोणी पैसे दिले किंवा काय दिले त्याचा संबंध नाही आहे. तुम्ही समाजामध्ये काय कसं सम समाजसेवा कशी केली, म्हणजे बाकीच्या ज्या काही ज्या गोष्टी असतील, उदाहरणार्थ एखादा फंड आणणे किंवा फंडातून जी काय कामं करून घेणे, त्यामध्ये संजय दादांचा हात धरायची गरज नाही.
तुम्ही काय पक्षाचे पदाधिकारी वगैरे आहे का?
मी कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी नाही.
नाही, साहजिक आहे, एवढी चांगली कामं जर तिथं झाली असतील तर तिथल्या लोकांचं प्रेम असणं इतकं, आणि त्यात आणि मंडलिक घराण्याच्या बद्दलचा एक सन्मान पूर्ण जिल्हाभर आहे, या गोष्टीला कुणी टाळणार नाही. खूप छान मुद्दे मिळाले.
आम्ही काय शिकलेलं नाही, काय नाही, आम्ही आणणारे आहे.
हा,
भाकरी मागून खायत होतो, भाकरी मागून खायत होतो आम्ही.
खरं तुम्ही नागरिक आहात, मतदान तर करायला जात. बर.
आम्ही डोंबारी आहे, हे आमचं मुख्य गाव आहे. सासू सासऱ्यां करून आणल्यापासून आम्ही इथंच आहे. नान पंचायत मंडलिक साहेबांच्या आम्ही सभासद तवापासून आहे. काय गेले आता किती वर्षे गेले, सत्तर साठ वर्षे तरी एक डोचकं गेलाच, एक दोन डोचकं गेलेच असतील.
म्हणजे दोन तीन पिढ्या झाल्या त्यांच्या छत्रछायेखाली तुम्ही इथं आहात आणि
काय मग झाल्यात. आम्ही हाय काय आमचा त्यांच्यावरच आमचा हक आहे आणि त्यांचा आमच्यावर हक आहे. मंडलिक साहेब आमचं दाताच आहे, त्यांनी आमच्या आणणाऱ्या आमच्या दुखी सुखीला सगळ्याला साथ त्यांचीच आम्हाला आहे.
आता निवडणूक लागले, आता तुम्ही
आता निवडणुकी लागली म्हणून म्हणत नाही, काय आमची झोपडी होती तेव्हापासून आम्ही त्यांच्याकडे आहे.
हा हा
आम्हाला किती जरी कुणी जरी काय दिलं, काय घेतलं, हे देतो हे घ्या, तरी आम्ही काय फिरकलो नाही काय.
हा
आणि त्यांनीच येणार.
त्यांनीच येणार असं म्हणताय.
होय, ते कितीही करून देत, काय भाकरी भाजताना एकाच बाजून भाजून खायला येत नाही, दोन्ही बाजून खायला पाहिजेत.
विरोधकांनी पण फार मोठी ताकद लावले. बर, दोन्ही बाजून.
ही साडी जरी घेतली तर एक साडीवर म्हातारपण येत नाही, दुसऱ्यांदा फाटली तर घ्यायलाच लागते.
हा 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 नाही नाही नाही
आम्ही डोंबारे आहे, आम्ही खोटं बोलत नाही, आम्ही खरं बोलतोय. काय आम्ही भाकरी मागून नोकरी करून स्वतःच्या हातावर आम्ही राबून आहे, आम्ही कुणाच्या बांधलेलं नाही आहे.
हा मुद्दा हा शेवटी हातावरचं पोट आहे.
तर साहेब आमचं मुरगुडचं मंडलिक साहेब
नेत्यांच्या बद्दल असलेले एकनिष्ठेतच कळतंय की त्यांनी इथं काहीतरी तुमच्यासाठी केले म्हणून आलेले हे प्रेम आहे.
केलेलं आहे, केलेलं आहे.
साहजिक आहे, कारण हातावरचं पोट असणाऱ्या माणसाचं असणारं हे प्रेम, कारण त्यांच्यावरती असणारी छत्रछाया ही नेत्याची असेल तर त्यांच्याबद्दल ती फार एकनिष्ठ राहतात.
होय होय हो हो.
इतिहासात याची आपण नोंदी बघू शकतो. खूप छान बोललात आजी, धन्यवाद तुमचे.
छान काय हा खरं आहे तेच बोललो आम्ही.
हा
काय या गावात का नाही ब- बत्तीवर आम्ही जगत होतो. राखेल तेल लग्नाचं कुणाला जरी कार्यक्रम असलं की आम्ही बत्ती घेणार, त्याच्यातलं तेल घेणार आणि दिवा लावणार.
बर,
आम्हाला लाईट माहिती नाही. काय खोपटात आम्ही राहणार, भीक मागून खाणार कुणाच्या तरी
त्या नेत्याने ती सुविधा तुम्हाला दिली
दिली, आता दिलीच म्हणायचे. अंबाबाईच्या कृपेनं सगळं आमचं छानच आहे. काय खरं आमचं आहे ते नेते आम्हाला कायमच पाहिजेत. आम्ही स्वर्गात गेलं तर त्याने असायला पाहिजेत.
नाही मग फार छान. मग ऋण फेडायची वेळ आलेली आहे असं समजा आता.
हां,
फार छान बोललात खरंच. एक वेगळा मुद्दा की आम्ही चर्चा करता करता आज बाजूला थांबलेल्या या काकू आणि बोलायला तुम्ही धाडस दाखवलं, याबद्दल पहिल्यांदा आभार तुमचे. छान बोललात, नमस्कार.
नमस्कार.
ग्राउंड रिपोर्टसाठी आपण मुरगुडमध्येच आहोत, शिवतीर्थाच्या चौकामध्ये. इथं ज्यावेळी आपण आता काही लोकांच्या बाईट्स घेतल्या, समोरच असणाऱ्या दुकानातल्या लोकांनाही काही बोलायची इच्छा होती, वेगळे मुद्दे मांडायची इच्छा होती. म्हणजे दोन्ही मातापर नेते आहेत, दोन्हीकडनं फार जोर लागलेला आहे, विरोधकांनी तेवढ्या जोरात आधीपासून प्रचार सुरू केला आहे.
होय होय. आता संजय दादा मी सगळे आता मुस्लिम साहेब हे सगळे इकडे इकडेच आहेत. राजे घाडगे हे म्हणजे इकडे संजय दादाकडे आहे.
म्हणजे महायुतीचा गट जो आहे तो फार स्ट्रॉंग गट आहे खरं, आणि त्याचा फायदा मंडलिक साहेबांना होईल असं हे म्हणायचं.
स्ट्रॉंग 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 आहे. मग होणार होणार एक नंबर. मग मुस्लिम साहेब आहे तिथं जिल्हे ह्या तालुक्याचे. आणि बुजुर्गामधले हवा आमचे हे प्रकाश आंबेडकर आंबेडकर के पी पाटील साहेबांचा गट आहे.
आमदार प्रकाश आंबेडकर आहेत, के पी पाटील साहेबांचा इकडचा गट आहे.
त्यामुळं दादा येणारे नक्की आहे.
तुम्हाला
मंडली मंडलिक साहेबाचा मुलगा संजय संजय
हा म्हणजे तुम्ही एक जाणते राजकारणातले एवढ्या पिढ्या बघितलेले माणूस आहात, म्हणून मला त्याच्याच संबंधित एक प्रश्न विचार.
साहेबांच्या आशीर्वादाने तो येणारच. मंडलिक साहेबाच्या आशीर्वादाने तो येणारच. का तर मंडलिक साहेबाचा अजून कोल्हापूर जिल्ह्याचा तो नेताच होता पहिला वर्ग होता.
मानणारा वर्गही तेवढा मोठा आहे.
हां, त्यामुळे
म्हणजे मी ग्राउंड रिपोर्ट्सला ज्यावेळी फिरत असतो ना, मंडलिक साहेबांना टाळणारा कोणी माणूस नाही, कारण सदाशिव मंडलिक साहेबांनी ज्यावेळी ती कामं केलेली आहेत त्यांना मानणारा तेवढा वर्ग अजूनही तो त्यांचा फॅन आहे.
अजून त्यांना मानतात ती. मंडलिक साहेबांना म्हटलं मी आम्ही होणार होणार होणार.
त्याचा परिणाम लोकसभेवरती होईल असं म्हणायचं.
आणि मग अजून बुजुर्गामध्ये राधानगरमध्ये आम्ही गेलो की नाही तर अजून ते मंडलिक साहेबांचा मुलगा आहे म्हटलं आम्ही देणार.
बर,
आणि मागच्या डावाला तो भरपूर लीडनं आलेला आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
यावेळी तर महायुतीच्या इतर नेत्यांची पाठबळ आहे, त्यामुळं त्यामुळेही त्यांचा हे वाढेल असं वाटतंय.
इतर नेत्यांनी पाठबळ आहे. वाढणार वाढणार.
काय वाटतं तुम्ही तरुण म्हणून तुमच्या इकडे आम्हाला यावं लागलं, दुकानात बोलायची लई इच्छा होती.
येऊ का?
चालेल चालेल, धन्यवाद.
अ, स सदाशिवराव मंडलिक साहेब, मी लहानपणी असल्यापासून बघतोय मी त्यासनी, त्यांचं काम व कार्य एक नंबर आहे. या ठिकाणी ज्यावेळी मला दुकान घालायचं होतं त्यावेळी मी सहज गेलो होतो साहेबांच्याकडे. साहेब मला म्हणले का आलास, तर मी सरळ सांगितले की साहेब मला असं असं पाहिजे. ठीक आहे म्हणले, जा तू फक्त मुरगुडात जा आणि तिथं जाऊन वाचनालयापाशी भेट. तर मला तिने न काही विचारता मला दुकानाला सरळ हाताने मदत केली होती त्यावेळी. पण त्यावेळीपासून मला जे साहेब जे म्हणजे त्यांचं कार्य मी आता बघतोय. आता कसं झालं आहे, त्यावेळी मी लहान होतो, म्हणजे नुसतंच अक दहावी अकरावी झाल्यामुळं मला पण तिने म्हणजे जास्त हे केलं नाही, जा मला तू करून घे, काय अडचण नाही. आता त्यानंतर मी शाहू महाराजांचं पण बघितलं. ज्यावेळी मी त्यांच्या पॅलेसला भेट घ्यायला गेलो त्यावेळी त्यांनी माझ्याकडनं दहा रुपये तिकीट हे घेतलं आणि हिने म्हणजे सद मंडलिक साहेबांनी लोकांच्यासाठी बरंच काहीतरी केलेलं आहे. म्हणजे आश्रमशाळा बांधलेली आहे.
तुम्हाला एकंदरीत केलेली ही मदत आहे म्हणून तुम्हाला हे बोलण्याची इच्छा होती.
मदत ना नाही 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 असं का नाही. आता मी तरुणांच्या पाठ राहता राहता राहतात शंभर टक्के राहतात.
तरुणांच्या पाठीमागे ते राहतात,
त्यांनी बरीच कामं केलेली आहेत, तरुणांच्यासाठी बरेच काही केलेले आहेत, कारखाने काढलेले आहेत.
त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की येत्या लोक लोकसभेमध्ये तरुणाई तरी त्यांच्या पाठीमागे असणार आहे.
शंभर टक्के शंभर टक्के असणार.
कारण शेवटी काय की लोकप्रतिनिधी हा खूप ठिकाणी हाच मुद्दा निघाला, महागाईचा निघालाच निघाला, कारण बेरोजगारीचा निघाला. कारण खूप साऱ्या पालकांना ही भीती असते की माझ्या मुलांच्या नोकऱ्यांचं काय होईल, त्यांच्या व्यवसायांचं काय होईल.
नाही नाही बरोबर
त्याच्यासाठी काम करणारा जर लोकप्रतिनिधी असेल तर ती तरुणाई म्हणजे ती लोक जनता त्या नेत्याच्या पाठीमागे जातात. जर तुम्ही म्हणता की त्यांनी तरुणाईसाठी केलं, काही वेगळा मुद्दा म्हणायचा आहे, काय वाटतं लोकसभेबद्दल?
केले.
काय नाही, संजय दादा मंडलिकांचा विजय नक्की.
इकडं इकडे जास्त गट स्ट्रॉंग दिसतोय म्हणून, परंतु काय एक वेगळा वेगळेपणा तुम्हाला भावलेला आहे त्यांचा?
वेगळेपणा म्हणजे आज मुरगुड शहरामध्ये बघायला गेलं तर एकशे दहा कोटीची खासदार फंडातनं कामं झालेली आहेत संजय दादांच्या मंडलिका मंडलिकांच्या फंडातून. आणि मंडलिक साहेबांनी जे चिमगाव येथे जी आश्रमशाळा काढलेली आहे ती गोरगरिबांच्या मुलांसाठी मोफत तिथं शाळा ती काढलेली आहे, म्हणजे मोफत शिक्षण मिळते. आणि ती मुलं ज्या वेळेला शाहू महाराजांचं पॅलेस बघायला गेलीत त्यावेळेला तिने त्या गोरगरिबांच्या मुलांच्याकडे पन्नास रुपये पर विद्यार्थ्यामागे पन्नास रुपये तिकीट घेतले, ते घ्यायला नको पाहिजे असं माझं मत आहे वैयक्तिक.
ही एक फार मोठी तक्रार दिसते, कारण मगाशी पण त्यांना एका मुलानं मांडला हा मुद्दा. बर,
कारण का मंडलिक साहेबांनी तिकडं चिमगावमध्ये आश्रमशाळा काढली, गोरगरिबांच्या मुलांच्याकडे पैसे नाहीत, ती मुलं शिकू द्यात म्हणून तिथं मोफत त्यासनी शाळा काढून दिली आणि त्या मुलांच्या हिने पन्नास रुपये तिकीट घेतले, घ्यायला नको पाहिजे असं माझं मत आहे.
ही एक तुमचं तुम्हाला म्हणायला लागलेली गोष्ट आहे की बाबा गोर
होय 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 म्हणजे इकडं मंडलिक साहेबांनी गोरगरिबांच्यासाठी काम करायचं आणि ह्या लोकांनी पैसे घेऊन ते पॅलेस दाखवायचे, हा चुकीचा चुकीचा असं मला तरी वाटतं.
तुम्हाला म्हणजे असं तुम्हाला म्हणायचं की शाहूंचा वारसा ज्यांनी जपला आहे, ज्याच्या वारसावरती किंवा ज्या विचारांच्या वरती निवडणूक लढवत आहे, तिथं इथं कुठेतरी हे चुकीचं दिसतंय.
हा दिसते, चुकी दिसते. आणि मंडलिक साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर मंडलिक साहेबांनी संसदेच्या प्रांगणामध्ये शाहू महाराजांचा पुतळा बसवलेला आहे आणि त्या पुतळ्याचं प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते उद्घाटन पण झालं आहे. हा मंडलिक साहेबांचा शाहूंचा विचार आहे. आणि मंडलिक साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आता आपल्या मुरगुड शहरामध्ये त्यांच्या फंडातून बरीच कामं झाली आहेत. आता इथं जो तुम्हाला शिवाजी महाराजांचा पुतळा जो दिसतोय, हा अशोक पुतळा, हा त्यांनी खासदार संजय दादा मंडलिकांनी पुढाकार घेऊन पुन्हा कंडी एक रुपया न घेता त्यांनी हा पुतळा बसवला. पण लो मंडलिक प्रेमी जनतेनं हा साहेब स्व- स्वतःहून दादा पुतळा बसेल म्हटल्यावर काही लोकांनी इच्छेने त्यांना वर्गणी आणून दिलेली आहे. आज मुरगुड शहरामध्ये साडेनऊ कोटी रुपयाची केंद्र शासनाची आपल्या संपूर्ण मुरगुड शहराला नळ पाणी पुरवठा योजना केली. संपूर्ण मुरगुड शहरामध्ये डांबरीकरण झालेलं आहे. असे अनेक कामं केलेली आहेत.
एकंदरीत हे विकास कामं दिसत आहेत, मग ती विकास कामांचा प्रचार झाला नाही असं म्हणायचं. मगाशी तिथे काही तरुणांनी सांगितलं.
प्रसार असं नाही, संजय दादांचं काम असं आहे की कोट्यवधी निधी, रुपयाचा निधी त्यांनी खेचून आणलेला आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, पण त्या माणसाला प्रसिद्धी केलेली आवडत नाही, हे त्यांचं तत्व आहे. आज आमच्या मुरगुडात जो निधी आलेला आहे तो तिथल्या लोकांनी का लागेल, मी निधी दिलाय, संपला विषय म्हणतात तिने, मला जाहिरात करायची काय गरज नाही, माझं काम आहे, असं दादांचं हे काम आहे.
काय वाटतंय काका तुम्हाला?
अगदी बरोबर.
यांचे मुद्दे तर त्यांच्या ठिकाणी योग्य आहेत, तुम्हाला तसंच वाटतंय का?
दादांचं आणि मंडलिक साहेबांचं फार मुरगुडमध्ये श्रेय आहे हो, अतिशय श्रेय आहे. आज हायस्कूल जवळजवळ एकशे बेचाळीस का एकशे किती एकशे बेचाळीस एकशे सत्तेचाळीस हायस्कूल आहेत. आज गोरगरीब म्हणा हे म्हणा, आज साहेबांचे मोठं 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 काम आहे.
शिक्षण क्षेत्रामध्ये मोठं काम त्यांचं आहे सर.
आणि दादांनी बी ते शिक्षण दिल्यामुळं दादा बी काय पूर्ण कामाचे तज्ञ आहेत, हुशार आहेत फार आणि प्राचार्य आहेत ते.
या याच कामांची पोचपावती तुम्हाला लोकांना आता द्यायची वेळ आली असेल तर मग काय वाटतं की एकंदरीत ह्या जिल्ह्यातल्या राजकारणात आत्ता जे लोकसभेचं चाललंय त्यात तुम्ही काय पुढाकार घ्याल आणि काय होईल याच्या निवडणुकीमध्ये?
निवडणुकीमध्ये दादा शंभर टक्के निवडून येणार, एकशे एक टक्का.
कट्टर कार्यकर्ते आहात तुम्ही, आता कुठून पाठीमागे जाणारच आहात, जोर लावणार आहात.
हे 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 जाणार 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 हे नाही नाही काही जोर आहे इथं म्हणजे काय अडचणच नाही.
यांनी एवढे मुद्दे सांगितले लोकांपर्यंत का पोहोचले नाहीत आतापर्यंत? जसं त्यांनी सांगितलं की जाहिरातबाजी केली नाही, मग तुमच्यासारखी लोक
तर दादा दादा दादानी दादांच्याकडे ते आवडत नाही ते जाहिराती कराय किंवा मी आता निधी दिला हे दिला, ते जनतेला कळायला पाहिजे हा निधी कोणी दिला, हे दादानी हे केलं.
हा साहजिक आहे, काही नेत्यांना ते आवडतही नसतं, काही नेते आपल्या कामात फक्त बिझी असतात. काही वेगळा मुद्दा मांडायचा तुम्हाला, बोलायचं आहे?
बाकी काय बरं, हे शंभर टक्के दादा येणार, एकशे एक.
बर,
तर आमच्या बाजारपेठेचं सुशोभीकरण एक हजार फंडात झालं आहे. कधी इथं लाईट वगैरे नव्हती, रस्त्याच्या दोन्ही बाजूला फुटपाथ झाले, बाजारपेठे शोभा. आता आमच्या नगरपालिकेची आपल्या मुरगुडचं प्रवेशद्वार आहे, ती कमानी खासदार संजय दादांनी मंडलिकांच्या फंडाला, इथं साई कुस्ती केंद्र आहे, त्यालाही संजय दादांनी फंड दिला, अंबाबाईच्या मंदिरासाठी फंड दिलेला आहे. अशी एक ना अनेक कोट्यवधी रुपयाची कामं या मुरगुड शहरामध्ये केल्यात. आणि आज तुम्हाला जे समोर इथं वाचनालय दिसते हे मुरगुडमधले एक प्रसिद्ध तुकाराम वाचनालय आहे. ह्या तुकाराम वाचनालयाची इमारत पूर्णपणे जीर्ण झाली होती आणि दादाने आपली ताकदपणा लावून आज खासदार फंडातून इथं जो ह्या इमारतीला जो निधी आणला, आज त्याचं काम पूर्णत्वाला आलेलं आहे. आज इथं तुम्हाला पाठीमागं ग्रामीण रुग्णालय देते, जुनी इमारत आहे, त्या इमारतीसाठी पन्नास लाख रुपये दादांनी ही इमारत परत नवीन बांधण्यासाठी दिलेली आहे. अशी आजपर्यंत जी कामं झाली आहेत भरपूर दिल्या, म्हणजे मुर मुरगुड शहराचा पूर्णपणे त्यांनी कायापालट केलेला आहे, शहरामुळे बदलायचं काम केलेलं आहे.
म्हणजे भरघोस विकास कामं झालेले आहेत हे
आज रजिस्टर ऑफिस मुरगुडला आणलेलं आहे, कागलला आम्हाला जायचं होतं, आज ती मुरगुडला रजिस्टर ऑफिस आणलेलं आहे. म्हणजे इथं तशी पाहिलं तर भरपूर विकास कामं केले आणि या विकास कामाच्या जोरावर संजय दादा मंडलिकांचा विजय निश्चित असं मला वाटतं.
हे साहजिक आहे, शेवटी निवडणूक आहे, परंतु ही जी विकास कामं आहेत आणि ही लोकांच्यापर्यंत पोहोचलीत लोकांना यांची जाणीव झाली. आधीच त्यांनी मागच्या वेळी मताधिक्य एवढं मिळवलेलं आहे. या कामांच्या जोरावरती अजून काही अ, वेगळे प्रचाराचे आता मुद्दे आलेले आहेत. मोदी साहेबांच्या विकास कामांचे मुद्दे असतील.
वेगळे असं काय नाही, वेगळे असं नाही.
हां.
आज संजय दादांचं बघितलं तर सकाळी उठले की लो- आलेल्या लोकांनी भेटणे, त्यांची कामं करणे, कुठलाही कार्यकर्ता जाऊ तिथं गट तर बघितलं जाणार नाही.
हम्म.
तुमचं कुठं काम आहे बाबा, काय आहे ते लगेच तुमचं पूर्ण काम करणार. रस्त्यात एखादा कार्यकर्ता असेल तर तुझी काय अडचण असेल तर विचारणार. आणि संजय दादांच्यासारखा मोठा माणूस कोण नाही असं मला वाटते, कारण का त्यांचं मन मोठं आहे काय. आणि त्या माणसाकडे तुम्ही काही मागा, जेवढं मागेल तेवढं कमी आहे त्या माणसाकडे.
नाही, आता बऱ्यापैकी लोकांच्या बाईट्स घेतल्या आहेत, अंधार पडलाय आणि खूप छान माहिती मिळाली. कारण खूप सारे प्रश्न आम्ही ग्राउंड रिपोर्ट्स घेताना खूप सारे लोकांचे प्रश्न असायचे, परंतु ही पोचपावती जे आहे किंवा हे ले- लोकांच्या जे अ, ही ही कामं केलेली आहेत हे इथं मिळेल याची आम्हाला थोडीफार जाणीव होती. खूप खूप धन्यवाद, खूप आभार तुम्हा सर्वांचे.